सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू असून उमेदवारांचा प्रचार हा अखेरच्या टप्प्यात पोहोचलाय. त्यातच प्रत्येक मतदारसंघामध्ये मोठमोठे नेत्यांची सभा, प्रचार रॅलीचं आयोजन उमेदवारांकडून केलं जातं. मात्र वेळेअभावी आयोजन केलेल्या सर्वांना नेते मंडळी वेळेवर पोहोचू न शकल्याने चक्क मोबाईलवर उपस्थित मतदारांशी संवाद साधल्याचं समोर आलंय. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव मतदारसंघात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार गणेश जगन्नाथ धात्रक यांचे प्रचारानिमित्त नांदगाव येथे प्रचार रॅली व सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रचाराची रॅली संपल्यानंतर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सभा संपन्न झाली. या सभेला प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे हे उपस्थित राहून मतदारांना संबोधणार होते. मात्र दिवसभरातील अनेक सभांमुळे आणि वाहतूक कोंडीत अडकल्यानं शिवसेना उपनेते सुषमा अंधारे हे नांदगाव येथील सभेला उपस्थित राहू शकला नाही. तरी देखील त्यांनी चक्क महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश धात्रक यांना भर सभेत फोन लावून उपस्थित मतदारांशी संवाद साधत विरोधकांची चांगलीच खरडपट्टी काढल्यानं मतदारसंघात चर्चेचा विषय ठरला आहे.
ताई, स्पीकरवर टाक. ताई बोलताय, सुषमा ताई, 2 मिनिटं.
बोला ताई.
शिवसेना हा शब्द ज्यांच्यामुळे जन्माला आला त्या वंदनीय बाळासाहेबांना अभिवादन कर. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार साहेब, शेतकरी कामगार पक्ष, CPI, CPM, Aam Aadmi party, Republican party of India, Gavai गट आणि सर्व समविचारी पक्ष संघटनांचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्रीयुत गणेशजी धात्रक यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज नांदगावमध्ये सभा संपन्न होत आहे. आणि या सभेला मी स्वतः जातीने उपस्थित राहणं ही माझी जबाबदारी आहे. निव्वळ गणेश धात्रक हे एक उमेदवार म्हणून नाही, एक निष्ठावंत शिलेदार म्हणून. शिवसेनेच्या कठीण काळात जेव्हा गद्दार गँग वाया सुरत गुवाहाटी पळून जात होती, त्यावेळेला गणेश धात्रक अत्यंत ठामपणे इथे उभे होते. त्यामुळे अशा निष्ठावंत शिलेदारांच्या पाठीशी उभे राहणे ही पक्ष म्हणून तर जबाबदारी आहेच आहे, परंतु गणेश धात्रक हे आमचे बंधू, आमचे भाऊ आहेत आणि त्यांच्यासाठी बहीण म्हणून मी आपल्याकडे अपील करायला येणं ही सुद्धा माझी नैतिक जबाबदारी. मात्र मानवी मर्यादा, प्रवास, अंतर या सगळ्यांमुळे आपल्यापर्यंत पोहोचणं शक्य होत नाहीये आणि त्यामुळे मी जरी आपल्या समवेत तिथे उपस्थित नसले तरी माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत आहे. दादा हो, गेल्या 2.5 वर्षामध्ये काय कोरोना काळात ज्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून आपली काळजी घेतली, ज्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून आपला प्रत्येक कुटुंबातला माणूस जगावा म्हणून या महाराष्ट्राची काळजी घेतली, नेमक्या त्यांच्याच आजारपणामध्ये त्यांच्या आजारपणाचा गैरफायदा घेत एकनाथ शिंदे आणि 40 गद्दारांनी, म्हणजे आता ते धर्मवीर काय पिक्चर पिक्चर काढतात, आपणही सत्ता आल्यावर एक पिक्चर काढूया. जसं अलीबाबा 40 चोर आहे हे पिक्चर, तसा देवेंद्र बाबा 40 गद्दार नावाचा एक चित्रपट आपण प्रकाशित करूया. आणि मग देवेंद्र बाबा आणि 40 गद्दार यांनी या महाराष्ट्राचं वाटोळं कसं केलं, या महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेचं वाटोळं काय केलं, आणि सुहास कांदेंच्या सारखे जे गद्दार आमदार तयार झाले, ज्या आमदारांनी मतदारसंघाचा किती विकास केला, काय केला ते तुमच्या समोर आहे. ज्यांनी फक्त आणि फक्त स्वतःची घरं भरली, स्वतःचा विकास आणि स्वतःच्या प्रॉपर्टी वाढवल्या, पण मतदारसंघातल्या माणसांचे प्रश्न मात्र अजिबात समजून घेतले नाही, अशा लोकांचा हिशोब करण्याची वेळ येत्या 20 तारखेला आली आहे. राजे हो, ही निवडणूक याहीसाठी महत्वाची आहे की महाराष्ट्रातल्या लेकीबाळींची अब्रू जपण्यासाठी. छत्रपती शिवराय आज असते तर आमच्या लेकीबाळींकडे वाकडी नजर करणाऱ्यांचा चौरंगा केला असता, परंतु या लोकांनी ज्या पद्धतीने वातावरण केलं, 70 वर्षाची आजी ही सुरक्षित नाही आणि 3 वर्षाचं बाळही सुरक्षित नाही. महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जेवढ्या बलात्काराच्या, विनयभंगाच्या घटना घडल्या तेवढ्या कदाचित आधी घडल्या नसतील. या पद्धतीने भर दिवसा लोकांच्या हत्या करणं, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार, बाबा सिद्दीकी सारख्या माणसाला अगदी भर दिवसा वाईट सुरक्षा असताना गोळ्या घालणं, आणि यावर एकदाही देवेंद्र फडणवीस काहीच करू शकत नाहीये.
ड्रग्सचा सगळीकडे सुळसुळाट झालाय, यावरही काही बोललं जात नाही. आणि जे आमदार म्हणून गद्दार गँगचे लोक वावरतात त्यांनी एकच काम केलं की आपल्या आपल्या मर्जीतले PI आणायचे, आपल्या पोलीस स्टेशनला ठेवायचे. आणि या सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये असणाऱ्या PI लोकांनी सत्ताधाऱ्याचा कुणी कितीही काहीही वाईटपणा करे, कितीही गैरवर्तन केलं तरी त्याच्यावर कुठलीच केस करायची नाही, त्याला मोकळाट सोडायचं. पण विरोधकांनी प्रश्न विचारले की त्यांच्यावर मात्र 353, 354, 303, 307 इथं आम बात झाली. ही सगळी पोलीस यंत्रणा सुद्धा एका दबावाखाली काम करताना दिसत आहे. या सगळ्या पोलीस यंत्रणेला दबावमुक्त करणं आणि खऱ्या अर्थानं कायद्याचा सन्मान करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. दादा हो, आम्हाला ते अशा काही थाटात आविर्भावात जाहिराती करून सांगायला लागले की जणू काही यांनी यांच्या बापदाद्याच्या प्रॉपर्ट्या विकून आपल्याला पैसे दिले. आमच्या बहिणींना जर काही महिन्याकाठी काही पैसे एखाद्या योजनेचे मिळाले तर ते पैसे इथल्या लोकांच्या टॅक्सचे पैसे आहेत, जीएसटीचे पैसे आहेत. एकनाथ शिंदेनी काही तापोल्याची जमीन विकली नाही किंवा देवेंद्र फडणवीसांनी रेशीम बागेतला बंगला विकला नाही किंवा अजित पवारांनी बारामतीची प्रॉपर्टी विकून आपल्याला पैसे दिले नाही. परंतु तरी सुद्धा कधी धनंजय महाडिकांच्या सारखा माणूस बडबडतो, कधी देवेंद्र भुयार बडबडतो. काल रावसाहेब दानवे तर लाथा घालत होते. इकडे संगमनेरमध्ये जयश्री थोरात यांच्याबद्दल अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये भाजपचे आमदार सुजय विखे बोलतात. हा सत्तेचा माज आहे. हा सत्तेचा माज उतरवण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला मशाल या चिन्हावर सगळ्यांना शिक्कामोर्तब करायचा आहे. आणि माझी खात्री आहे की नांदगाव मधला प्रत्येक मतदार याच्यासाठी फार उत्सुक असणार आहे, कारण सत्ताधाऱ्यांच्या आमदाराने नांदगावचं काय वाटोळं केलं हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. कदाचित आज मी तुमच्याशी स्पीकरवर बोलते, पण माझा प्रत्येक शब्द तुमच्यापर्यंत पोहोचतोय. कदाचित सत्ताधाऱ्यांच्या गद्दार आमदारांना असं वाटत असेल, कदाचित त्यांचा झिझक वाटत पडला असेल की सुषमा अंधारे आज आपल्यापर्यंत पोहोचू शकल्या नाही, बरं झालं. पण त्यांनी एवढी खैर करण्याचं काहीच कारण नाही. प्रचार संपायला अजून बराच वेळ बाकी आहे आणि मी नांदगावमध्ये कधीही येऊन द्या.
सकट हिशोब घेऊ शकते. गणेश धात्रक यांच्या पाठीशी सबंध पक्ष तर उभा आहेच आहे, परंतु आतापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं आणि 18 पगड जाती, अगदी इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आकार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार या सगळ्या प्रकारच्या सगळ्या समुदायांना एकत्रित घेऊन त्यांनी जे काम सुरू केलं आणि सगळ्यांच्या सोबत सगळ्यांचा माणूस म्हणून, आपल्या घरातला माणूस म्हणून त्यांनी जे काम उभं केलं, त्यांच्या निष्ठेचं फळ म्हणून सन्माननीय उद्धव साहेबांनी अत्यंत विश्वासाने त्यांना ही उमेदवारी दिलेली आहे. आणि कदाचित तुम्ही सगळ्यांनी जर ताकदीने साथ दिली तर नांदगावला हक्काचा मंत्री सुद्धा मिळू शकतो. तो नांदगावला हक्काचा मंत्री मिळण्यासाठी गरज असेल की नांदगावकरांनी आपल्या हक्काचा, आपल्या घरातला आपला माणूस निवडण्याची. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करते की येणाऱ्या 20 तारखेला आपल्या घरातल्यांना, आपल्या नातेवाईकांना, आजूबाजूच्यांना, शेजाऱ्यांना, प्रत्येकाला मतदान केंद्रावर गेल्यानंतर हे आठवायला हवं की डाळीचे भाव किती वाढले, महागाई किती वाढली म्हणायचं, मशालीचं बटन दाबायचं. खाद्यतेलाचे भाव किती वाढले आठवायचं आणि मशालीचं बटन दाबायचं. महिलांवर अत्याचार किती झाले आठवायचे आणि मशालीवरचं बटन दाबायचंय. पूर्ण नांदगावमध्ये सगळीकडे मशाल आणि मशाल पेटेल, आम्हाला विश्वास आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या समवेत घेऊन आपल्याशी संवाद साधेल. तुर्तास या तंत्रज्ञानाच्या आधारे का होईना आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचून आपल्याशी संवाद साधायची संधी मला गणेश दादांनी मिळवून दिली. त्यांचेही आणि आमच्या तमाम निष्ठावंत शिवसैनिकांचे खूप खूप आभार मानते. नांदगावकरांची पुनश्च एकदा क्षमा मागते. मी असं म्हटलं होतं गणेश धात्रक दादांना की मी 8 साडेआठ पर्यंत पोहोचते, परंतु पोलिसांचं आपल्याला किती प्रेम आहे तुम्हाला माहिती आहे. की 6:30 7 पर्यंतची दिली आहे, त्यामुळे मी 8ला पोहोचले तरी त्या सभेमध्ये मी बोलू शकणार नाही, कारण मी बोलू नये यासाठी सगळीकडून जो त्रास टाकण्यात आला त्याचा परिणाम म्हणून मला पोहोचता येत नाहीये. परंतु आपण सगळे समंजस लोक आहात, तुमच्या सगळ्यांची बहीण म्हणून, तुमची लेक म्हणून, तुमच्यापैकी एक म्हणून आवाहन करते की 20 तारखेला सन्माननीय उद्धव साहेबांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी आणि पुन्हा एकदा हा महाराष्ट्र गद्दारी सहन करत नाही हे ठामपणे सांगण्यासाठी स्वाभिमानाची मशाल पेटवूया. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे मनापासून आभार. 2च मिनिटात या ठिकाणी मी ताईंचं बोलणं याच्यासाठी करून दिलं, मी ताईंचं बोलणं याच्यासाठी करून दिलं का तुम्हाला असं वाटलं असतं का ताई का बरं आला नाही, कारण आपल्या कार्यसम्राटाला सांगायची सवय, जे ताईंनी पण बोलले का मी सांगितलं म्हणून आली नाही, तर ताईचा टेक्निकल प्रॉब्लेम होता. ते ऍक्च्युली फ्लाईटने येणार होते, त्यांच्या 3 सभा ओझर पिंपळगाव कॅन्सल झाली आणि त्या डायरेक्ट मालेगावला तर आपल्याकडे 8 वाजता येणार होत्या, पण आपला टायमिंग फक्त 7 वाजेपर्यंतचा असल्यामुळे आपण त्यांना सांगितलं का तुम्ही लाईव्ह करा, बाकी काही हे नाही. पण मी एक तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्या मागे आहे ना, 100% आहे, खात्रीने, घाबरत तर कोणाला नाही ना. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला लोकशाही टिकवायची असेल, आपल्याला दडपशाही गाडायची असेल तर मशालीच्या मागचं बटन दाबलं पाहिजे. दुसरी गोष्ट, संतोष अण्णा गुप्ता सारख्याचा निरपराध माणसाचा जो अत्याचार झालाय, खोट्या गुन्ह्यामध्ये बिचारा अडकलेला आहे, त्याचा अत्याचाराचा बदला जर तुम्हाला घ्यायचा असेल मायबापांनो, तर तुम्हाला मशाली समोरचं बटन दाबायचं आहे. तुम्ही जे बसले ना, तुमचे रेशन कार्ड चालू नाही, 15-15 20, बरोबर आहे ना? रेशन कार्ड चालू आहे का तुमचे? किती जणांना नाहीये, बरोबर आहे ना? तुमचे रेशन कार्ड चालू करायचे असतील तर मशाली समोरचं बटन दाबा. जे घरकुल योजना बोलता, खोटे मशाल, खोटे खोटे वाटले, बरोबर ना? तुम्हाला रेशन कार्ड 15-15 20-20 हजार रेशन कार्ड खोटे वाटले, चष्मे वाटले, चष्मे चष्मे पण खोटे होते, होते का नाही? चष्मे चष्मे कसे होते, बरोबर आहे ना? तर एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्या ज्या गोष्टी चालल्या ह्या तुमच्या आमच्या हिताच्या नाही, तुमच्या आमच्या हिताच्या नाही. आपल्याला मशाली समोरचं बटन दाबणं हे आपलं कर्तव्य राहणार आहे. आणि तुम्ही 20 तारखेला सगळ्यांनी कुठली भीडभाड न ठेवता, कुठला पण दबाव न सहन करता मशाली समोरचं बटन दाबा आणि मला संधी द्या, एवढंच मी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. 15 तारखेला उद्धव साहेबांची सभा आहे मनमाडला, तर आपण सर्वांनी यायचं याची विनंती.
मनमाडला स्टेडियमच्या समोर.
धन्यवाद.
उद्धव साहेब यांचा टायमिंग सभेचा दुपारी 1 वाजता का 2?
1 वाजता.
दुपारी 1 वाजता येत्या 15 तारखेला.